नमस्कार बहिणींनो आणि मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ladki bahan Yojana eKYC घर बसल्या कशी करायची. होय, आता लाईनमध्ये उभं राहण्याची गरज नाही, ऑफिसला धावपळ करायची गरज नाही. तुमचा मोबाईल आणि तुमचा आधार कार्ड एवढ्यानेच घरबसल्या eKYC पूर्ण होऊ शकते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे eKYC म्हणजे काय, कोणते कागदपत्र लागतात, मोबाईलवरून eKYCची प्रक्रिया, चेहरा ओळख कसे करायचे, आधार लिंक तपासणे, सामान्य चुका आणि त्याचे उपाय, लाडकी बहीण पेमेंट eKYCचा परिणाम काय होतो. चला तर बघूया eKYC म्हणजे नेमके काय. eKYC म्हणजे ऑनलाईन ओळख पडताळणी. हे सरकार आधार डेटाबेस वापरून करते. लाडली बहीण योजनेसाठी eKYC आवश्यक आहे, कारण योजना खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावी. डुप्लिकेट नाव हटतात, पैसे थेट बँकेत जमा होतात. चला तर लाडक्या बहिणींनो, बघूया eKYC करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे. 1. आधार कार्ड, 2. आधार कार्ड नोंदवलेला मोबाईल नंबर आणि 3. बँक खाते. लाडकी बहीण eKYC करण्याचे दोन मार्ग आहेत, ऑनलाईन मोबाईलवरून आणि सुविधा केंद्र CSCवरून. वेबसाईटवरून कशी करायची eKYC ते पाहूया. ही प्रक्रिया लांब असली तरी सोपी आहे. मी तुम्हाला कॉलम वाईज, स्टेप वाईज सांगतो. कॉलम नंबर 1, वेबसाईट उघडणे. स्टेप नंबर 1, क्रोम ब्राउझरमध्ये जा. स्टेप नंबर 2, टाईप करा ladki bahan Yojana eKYC. Step number 3, Ladki Bahin Yojana eKYC असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. स्टेप नंबर 4 बघा, आधार नंबर भरा. स्टेप नंबर 5, कॅप्चर कोड भरा. स्टेप नंबर 6, सेंड OTPवर क्लिक करा. स्टेप नंबर 7, आधारवरून आलेला 6 डिजिटल OTP टाका. आता बघूया आधार बँक लिंक तपासणे. स्टेप नंबर 8, वेबसाईट तुमचा आधार बँक खात्याशी लिंक आहे का ते तपासते. स्क्रीनवर दिसेल. बँक लिंक्ड असेल तर ग्रीन दिसेल आणि बँक not linked असेल तर रेड दिसेल. आता बघा, eKYC face authentic हा महत्त्वाचा भाग आहे. हा भाग सर्वात महत्त्वाचा आहे. Step number 9, face authentication click करा. स्टेप नंबर 10, कॅमेरा ऑन होईल, तुमचा चेहरा स्पष्ट दिसेल असं बघा. स्टेप नंबर 11, स्क्रीनवर सूचना येतील. चेहरा उजेडात ठेवा, मोबाईल डोळ्यांच्या सरळ पातळीवर ठेवा आणि हालचाल करू नका. आता बघूया आधार माहिती पडताळणी. स्टेप नंबर 13, तुमचे नाव, जन्मतारीख, पत्ता ऑटोफिल होत आहे. स्टेप नंबर 14, सबमिट फॉर व्हेरिफिकेशनवर क्लिक करा. आता बघूया लाडकी बहीण माहिती पडताळणी. स्टेप नंबर 15, समग्र ID, bank खाते आणि IFSC तपासा. स्टेप नंबर 16, जर माहिती चुकीची असेल तर अपडेट फॉर्म क्लिक करा. स्टेप नंबर 17, सगळं बरोबर असल्यास फायनल सबमिट करा.
आता एक मिनटं थांबा. eKYC successful message असा स्क्रीनवर दिसेल. eKYC successful completed असा मेसेज तुमच्या स्क्रीनवरती दिसून येईल. KYC झालेला मेसेज तुमच्या मोबाईलवर SMSद्वारे येईल. लाडक्या बहिणींनो, ही प्रोसेस तुम्हाला आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.